शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ऑक्सिजनचा टँकर कलंडला. बुलढाणा येथील जिल्हा महिला रुग्णालयात ऑक्सिजन घेऊन आलेला टँकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर चाकाखालची माती दबल्याने डाव्या बाजूला कलंडला. ही घटना आज अठरा मे रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली आहे. बुलढाणा येथील टी बी हॉस्पिटलच्या आवारात जिल्हा महिला रुग्णालय नव्याने सुरू झाला असून येथेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय देखील सुरू आहे. महिला रुग्णालयातील रुग्णासाठी ऑक्सिजन घेऊन एक टँकर आला होता. मुख्य मार्गावरून आत प्रवेश करत असताना रात्रीच्या पावसामुळे टँकरच्या चाकाखालची माती दबल्याने टँकर डाव्या बाजूला घसरून मातीत फसला. त्यामुळे रुग्णालयात जाणारा मुख्य मार्गच बंद झालेला आहे. आता टँकरला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. या घटनेत कोणालाही दुखापत झाली नाही.